उरळी देवाची येथील कचरा डेपोत येणाऱ्या कचऱ्याच्या गाड्या सोमवारी ग्रामस्थांनी परत पाठविल्याने शहरातील कचरा कोंडी पुन्हा पेटण्याची शक्यता आहे. उरळी देवाची येथील ग्रामस्थांनी पुन्हा सुरू केलेल्या या कचरा बंद आंदोलनामुळे तीन हजार टन कचरा शहरात पडून असल्याची माहिती महापालिकेने दिली आहे. या पडून असलेल्या कचऱ्यामुळे शहरातील सर्वच कचरा कुंड्या भरून वाहत असून ओल्या कचऱ्यामुळे अनेक भागात दुर्गंधी पसरण्यास सुरुवात झाली आहे. शहरात सर्वसाधारणपणे दररोज चौदाशे ते पंधराशे टन कचऱ्याची निर्मिती होते. यापैकी एक हजार टन कचरा उरळी देवाची येथील हंजर प्रकल्पात प्रक्रिया करण्यासाठी पाठविला जातो. दोन आठवड्यांपूर्वी या प्रकल्पाला लागलेल्या आगीत येथील एक युनिट जळाले आहे. परिणामी प्रकल्पाची क्षमता सहाशे टनांवर आली आहे. या घटनेनंतर येथील ग्रामस्थांनी पालिकेकडे आपल्या विविध मागण्या पूर्ण करण्याची मागणी केलेली आहे. पालिका या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत केवळ सहाशे टनच कचरा येऊ दिला जाईल अशी भूमिका घेतली आहे. ठरवून दिलेल्या क्षमतेपेक्षा पालिका कचरा डेपोत जादा गाड्या कचरा पाठवित असल्याचे कारण पुढे करत रविवारपासून येथील ग्रामस्थांनी शहरातून जाणाऱ्या कचऱ्याच्या गाड्या परत पाठवण्यास सुरुवात केली आहे. सोमवारी सकाळी देखील पालिकेच्या साठ कचरा गाड्या ग्रामस्थांनी पुन्हा शहरात पाठविल्या. स्थानिक नागरिकांनी कचरा गाड्या सोडण्यास नकार दिल्याने शहरात तीन टन कचरा पडून आहे. पालिकेबरोबर चर्चा करण्यास ग्रामस्थ तयार नसल्याने शहरातील कचरा कोंडी आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. कचरा समस्येबाबत ग्रामस्थांशी चर्चा सुरू असून लवकरच त्याचा तोडगा काढण्यात येईल असे घनकचरा व्यवस्थापन विभागाचे प्रमुख सुरेश जगताप यांनी सांगितले. शहरात कचरा साठणार नाही याची विशेष काळजी घेतली जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.